मित्रांनो नमस्कार.
कडील कृषी.
आज काल कर्नाटकची साईड घेतली, सांगोला मंगळवेढा साईडने कर्नाटकमध्ये गेलो भरपूर दूरवरती. आणि आज रिटर्न येत असताना काल गाणगापूरचं देवाचं दर्शन घेतलं आणि अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांच्या त्या ठिकाणी काल मुक्काम केलेला. सरांचा फोन आला, सर 2 महिन्यापासून आपले व्हिडिओ पाहतात, फोन करतात, या या या. आज यांच्या बागेवरती येण्याचा योग आलेला आहे. आणि आल्यानंतर आम्ही परत एक 8-9 किलोमीटर गाणगापूरच्या साईडला आलेलो आहे याची शेती पाहण्यासाठी, कारण यांना या ठिकाणी शेवगा लावायचा आहे. या ठिकाणी त्यांनी कोबी केलेली आहे आणि या ठिकाणी त्यांनी टोमॅटो लावलेला आहे. आल्यानंतर मित्रांनो असं पाहिलं की खरंच खूप आनंद वाटतोय की आज शिकलेला तरुण हा शेतीकडे वळत चाललेला आहे आणि शेती ही काळाची गरज आहे. हे वारंवार मी सांगत असतो, काहींना खरं वाटतं, काहींना पटतं, काहींना पटत नाही. ज्यांना पटतं त्यांनी घ्या, नाही पटत त्यांनी सोडून द्या. ह्या व्हिडिओमध्ये सांगण्याजोगं मित्रांनो भरपूर काही आहे. टोमॅटो असेल, कोबी असेल किंवा नवीन शेवगा आहे. पण इथं आल्यानंतर दादाची ही तळमळ जे पाहिले ना, की जे बोलले ना शेतीबद्दल, यांच्या मिसेस UPSCचं काहीतरी चालू आहे, थोडे पेपर आहे, 2-3 मार्कावरनं गेले.
प्रेफर कर.
मग ठीक आहे, प्रयत्न चालू आहेत, पण घरच्यांना जुगारून म्हणजे घरच्यांना डावलून आणि आपल्याला शेती करायची, हे सोडून मी संपूर्ण यांचा प्लॉट फिरून पाहिला. पाहिल्यानंतर मित्रांनो एक व्हिडिओ काढूशी वाटला. तर सर विषय असा आहे, आपल्या मित्रांना तुमचं पूर्ण नाव, संपूर्ण परिचय, तुम्ही कुठे जॉब करत होते, शेतीकडे का वळाले, हे संपूर्ण सांगा. म्हणजे जेणेकरून माझा जो तरुण युवा शेतकरी मित्र आहे तो 10-15 हजार रुपयासाठी जो पुन्हा मुंबईला पळतो आणि हातात काहीच राहत नाही, याच्यापेक्षा शेती कशी निश्चित चांगली असेल आणि आपला एक अनुभव थोडा शेअर करा तर प्लीज.
सर नमस्कार. सर्व महाराष्ट्रातील सर्व युवांना मला बोलायचं असं आहे की माझं नाव चंद्रकांत करजगी, मी राहणार मैंदर्गी, तालुका अक्कलकोट. स्वामी समर्थांच्या मी पावन नगरीत मी राहतो. तर मी माझं MCom complete झालेलं आहे. MCom झाल्यावर मी सोलापूर, Pune आणि कोल्हापूर सगळीकडे मी ऑटोमोबाईलमध्ये 8 वर्ष काम केलेलं आहे. माझ्या याच्यामध्ये मला 30-40 हजार सॅलरी पण होती, चांगलं व्यवस्थित चाललं होतं. पण त्या Pune मुंबईमध्ये मला एवढं ट्रॅफिकचं, जेवणाचं, ह्या गोष्टी मला स्वतः त्रास झालेला आहेत सर.
बरोबर.
मी त्रास झाल्यावर मी म्हणलं माझं शेती आहे, 10 एकरची माझ्या वडिलांनी ठेवलेली शेती आहे, ते शेतामध्ये काय करता येईल का म्हणून मी शेताकडे वळालो.
बरोबर.
मग मला शेतामध्ये काहीच नॉलेज नव्हतं आणि त्याच्याबद्दल मी एक 8 महिने अभ्यास केला, कुठलं काय करायचं काय नाही म्हणून. तेव्हा मला एक मंगळवेढचे साहेबांनी मला म्हणले तुम्ही टोमॅटो लावा, आम्ही कन्सल्टिंग करू. मग त्याचप्रमाणे तुमचं पण आम्ही शेवग्याचं पण मला इंटरेस्टेड होतं म्हणून तुम्हाला पण मी 2 महिन्यापासून फॉलोअप करतो.
बरोबर.
साहेब तुम्ही कुठं राहताय, कसं आहे, ते सगळं मी फॉलोअप करतो तुमचे स्टेटस वगैरे. मला आता सध्या टोमॅटो 2048 वाण लावलेलं आहे. साहेबांनी मला 2048 वाणचं पण मला मार्गदर्शन केले. असं नाही की बाबा शेवगाचंच एवढंच नॉलेज आहे असं नाही त्यांना. तुम्ही टोमॅटोला हे स्प्रे घ्या, कोबीला ते घ्या, त्याच्यामधलं आंतरपीक हे घेऊ शकता, हे सगळं मला माहिती त्यांनी इच्छेने त्यांनी दिलेलं. आम्हाला ते गरज नसताना सुद्धा त्यांनी स्वतः मला सांगतायत की बाई हे स्प्रे मारा आणि हे तुम्ही करा.
मला महाराष्ट्रातील युवकांना आणि जे Pune मुंबईला काही नाही म्हणून 10-15 हजार मध्ये शेती करायचं, ज्यांना शेती असून सुद्धा Pune मुंबईला जाऊन जे राहतंय आणि तिकडे काम शोधताय, तुम्ही शेतीकडे 100% वळा. पूर्ण भविष्य पुढचं सगळं शेतीकडे असणार आहे. प्रॅक्टिकल नॉलेज घ्या, असल्या सिनियर लोकांचं मार्गदर्शन घ्या. आणि टोमॅटो म्हणा, शेवगा म्हणा, आता साहेबांचे मित्र होते ते कलिंगडचं पण तुम्ही मी एक्सपोर्टसाठी आणि मुंबई पुण्याला कसं मार्केट करायचं हे सगळ्या गोष्टी त्यांनी सांगितल्यात. हे तळमळ त्यांच्याकडे आहे की बाबा युवकांना काहीतरी वेगळं करावं. महाराष्ट्रातल्या युवकांनी नोकरी नोकरी न करता त्या शेतामधून किती 8-10 लाख रुपये आम्ही कसं उत्पन्न करू शकतो. वर्षाला माझं टार्गेट आहे 10 लाख उत्पन्न ह्या शेतामध्ये घ्यायचं 10 एकरमध्ये.
सर शेवटी काय आहे, माणसाच्या गरजा या मरेपर्यंत संपत नसतात, लक्षात घ्या.
हा, आनंद आणि सुख तर शेतात भरपूर आहे सर.
एका एकर मध्ये साधारणपणे 1 लाख रुपये आले ना तरी माणूस सुखी असतो, आणि 10 लाख जरी आले तरी माणूस सुखी नसतो.
हा, हो हो, सुखी असतो. हा, मान्यावर असतं.
सुख हे आपल्या मानण्यावरती असते,
आम्ही काय करतो त्याच्यावर आहे.
त्याच्यावरती.
जिथं आनंद भेटतो तिथं करणं गरजेचं.
आणि सर 2018 पासून शेवगा शेती करतोय, भरपूर शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले, त्याच्यामध्ये काय यशस्वी झाले, काय अयशस्वी झाले.
हा हा
त्याचं पण काय कारण असं सर, आपण प्लॉटला व्यवस्थित लक्ष न दिलेलं असेल किंवा फॉलोअप न केले असेल किंवा सुरुवातीला आम्ही काय सांगितलेलं ते हे झालं असेल.
हा, बरोबर आहे. झालं असेल, नाही म्हणत नाही. हा
मी म्हणत नाही साहेब की मी सांगतो म्हणजे मी सांगणारं संपूर्ण खरं असतं. शेवटी आपण हे प्रॅक्टिकली करत असतो.
हा,
आपण जे खतं पाणी फवारणी जे केलेले असतात ते आपण शेतकऱ्याला सांगत असतो.
हो, बरोबर आहे.
मग तुमच्या सोलापूरचं हवामान असेल किंवा त्या साईडला धुळे साईडचं हवामान असेल किंवा मी आता खाली गेलो कर्नाटक, ते वेगळं असेल तुम्ही त्या साईडचं.
हम्म. कर्नाटक कुठे गेलता ते? हा, हो,
पण माणूस एका याच्यातून शिकत नाही मित्रांनो, लक्षात घ्या.
2-3 वेळा.
तुम्हाला थोडं तरी एकदा पहा, आता तुमच्या मिसेसने UPSC ला 4-5 मार्काने ते हे झालं, परत आपण प्रयत्न चालूच आहे.
हो हो, चालू ठेवले.
तसं तुम्ही शेतीला काय करा, हलक्यामध्ये घेऊ नका.
नाही.
हवा चालू असेल तुम्ही स्प्रे करू नका.
हो,
शांत शक्यतो 4च्या नंतरच तुम्ही स्प्रे करायचा प्रयत्न करा. जे तुम्ही बाहेर एखाद्याच्या प्लॉटवरती जा, प्लॉट पाहून या, यशस्वी शेतकरी कसे झाले तुम्ही ते पण पहा, काही अयशस्वी झाले तुम्ही ते पण पहा, म्हणजे तुम्हाला दोन्हीचा पण अंदाज येईल.
बरोबर
आणि 10 एकर करायचं आहे ना, 1च एकर करा, 2च एकर करा. जो आपल्याला पाठीवरती पंप घेऊन जर कामाला माणूस जर नाही आला ना तर आपल्याला स्वतः तरी आपल्याला करायला पाहिजे.
बरोबर. स्वतः तर करायला पाहिजे. बरोबर
सकाळी सकाळी तुम्ही बागेमध्ये फिरल्यानंतर जेवढं फ्रेश वाटतं ना तेवढं ऑफिसमध्ये बसून नाहीये. पण सर ती पण एक काळाची गरज आहे. ऑफिसमध्ये काम करणं पण शेवटी पर्याय नाहीये की सगळ्या लोकांना शेतीच नाहीये.
बरोबर बरोबर आहे.
हा एक विषय मित्रांनो. जमीन फार सुंदर आहे आणि रात्री 11 वाजता स्वामी समर्थ महाराजांच्या अक्कलकोट या ठिकाणी निवासस्थानी गेल्यानंतर मित्रांनो शांत झोप लागल्यानंतर सकाळ सकाळी फ्रेश वातावरणामध्ये अक्षरशः मित्रांनो आज एकदम फ्रेश वाटलं की एक उच्च शिक्षित तरुण आज त्यांची एवढं तळमळ पाहता टोमॅटो केलाय, कोबी केलाय, त्या ठिकाणी त्यांना आता शेवगा पण लावायचा आहे, त्याला शेवग्याचं पण मार्गदर्शन दिलं आणि टोमॅटोचं पण सांगितलं मित्रांनो.
हा.
छोटं छोटं असतं तो की म्हणजे करपा कसा ओळखायचा किंवा आळी लागल्यानंतर ती पानं खातेच होते कसं करायचं, थोडे थोडे उपाययोजना करा. एकदा माणूस लगेच शिकू शकत नाहीये त्याला थोडा तुम्ही वेळ द्या. आणि शेतीमध्ये मित्रांनो तुम्ही एक दिवस नक्की शेतकऱ्याचा आल्याशिवाय राहणार नाहीये. असो मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी शिकण्यासाठी, फक्त शेवगा शेतीच नाही, पुढच्या व्हिडिओमध्ये आपले युवा उद्योजक असतील त्यांनी कसा व्यवसाय चालू केला किंवा शेतीमध्ये कसे पैसे कमवले किंवा बरेचसे आपण टाकतात. जे नवीन मित्र असतील सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. सबस्क्रायबर आपल्या लाखोमध्ये नाही, हजारामध्येच आहे, पण आपल्या जीवाभावाचे आहेत. असं मित्रांनो, नमस्कार.